हाय मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला दाखवणार आहे सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग कसा करावा पेपरच्या सहाय्याने. हे पहा, बंद बाजू आपल्या साईडला करून घ्यायची आहे आपल्याला आणि अपोजिट साईडला ओपन बाजू ठेवायची आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे पेपर कटिंग. पेपर कटिंग आधीच मी करून ठेवलेलं होतं, मग ते मी असं कापडवरती ठेवत आहे. तुम्ही बघू शकता की हलू नये यासाठी मी त्याला पिन लावत आहे. हे पहा, हे असं पिन लावलं की ते हलत नाही, आपल्याला मार्किंग करायला खूप सोपं जातं. त्यानंतर मी घेतलेलं आहे स्लीव कटिंग म्हणजे बाहीचा भाग. आता याला मी इथं पिन लावलेली नाही आहे कारण आता मला त्याची सवय आहे. जे बिगनर्स आहेत ना त्यांनी पिन लावूनच मार्किंग करावे, म्हणजे पेपर हलणार नाही आणि आपलं मार्किंग चुकणार नाही यासाठी. हे पहा, आता फ्रंट भाग घेतलेला आहे मी ब्लाऊजचा, म्हणजे समोरची बाजू. त्यालासुद्धा मी असं कापडवर ठेवून आखून घेत आहे. तुम्ही बघू शकता, बिगनर्ससाठी खूप इझी जाईल हे कटिंग. आणि आपण असं प्रत्येक वेळेला ब्लाऊजवर मापं टाकत बसलो तर आपला खूप वेळ वाया जाईल त्यामध्ये. त्यामुळे मी काय करते, जे कस्टमरांचे blouse येतात ते मी पेपरवर पूर्ण मापे टाकून कट करून घेऊन पेपर जपून ठेवते, कारण मला पटकन असं ब्लाऊजवरती पेपर टाकून कट करायला सोपं जातं, त्याच्यामुळे आपला जास्त वेळ वाया जात नाही. त्यासाठी मी हे तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही बघू शकता, असं आपल्याला प्रत्येक पीस कापडवर ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की माझी ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली. हे पहा, आता होतच आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे पहा, आता मी या पिन काढून घेत आहे. हे पहा, आता इथे मी क्रॉस पट्टी ठेवली आहे. क्रॉस पट्टीला सुद्धा मार्किंग करून मी कट करून घेत आहे.
आणि हे आता कापड उरलेलं कापड आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही क्रॉसपट्टी, पायपिंग वगैरे बनवू शकता. हे पहा, आता मी कट करत आहे. ही आपल्या ब्लाऊजची बाही आहे, हा फ्रंट भाग आहे, हा बॅक साईडचा भाग आहे आणि ही क्रॉसपट्टी आहे आणि हे वेस्ट कापड आहे. हे तुम्ही पायपिंग आणि बटनपट्टी, काचपट्टी करू शकता. हे पहा, मी आता कट करत आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पेपरवर किंवा कापडवर मापे टाकून ब्लाऊज कटिंगचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तो व्हिडिओ माझ्या चॅनलवरती मी लवकरात लवकर अपलोड करेन. हे पहा मैत्रिणींनो, आता होतच आलेलं आहे आपलं कटिंग, तुम्ही बघू शकता. आणि मापे टाकून blouse कसा कटिंग करावा हे सुद्धा सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यामुळे माझे व्हिडिओ स्किप न करता कंटिन्यू पहा. हे पहा, आपलं कटिंग आता झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो. असेच मी नवनवीन चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन, त्यासाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, कारण मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सगळ्यात आधी माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you friends.